चाळीसगावचा विकास खुंटेल, नगराध्यक्षांसह भाजपाला सत्ता द्या, मंत्री संजय सावकारे यांचे आवाहन. चाळीसगाव प्रतिनिधी. राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री श्री संजय सावकारे यांनी चाळीसगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदारांना महत्त्वपूर्ण आवाहन केले आहे. तुमचा निर्णय चुकला तर चाळीसगावचा विकास थांबेल, असा इशारा देत नगराध्यक्षांसह नगरपालिकेत भारतीय जनता पक्षाला भाजपा बहुमताने सत्ता देण्याची मागणी त्यांनी केली. निधीसाठी सत्ता आवश्यक. आमदार मंगेशदादा चव्हाण यांचा एक हजार कोटींचा निधी आणण्याचा संकल्प पूर्ण होण्यासाठी नगरपालिकेमध्ये भाजपाची सत्ता असणे अनिवार्य आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ठरावांना बहुमताची आवश्यकता असते. कोर्टाचा अनुभव. भुसावळ नगरपालिकेत विरोधी पक्षाची सत्ता असताना निधी आणूनही ठराव मंजूर न झाल्याने कोर्टात जावे लागले होते, असा स्वतःचा कटू अनुभव मंत्री सावकारे यांनी सांगितला. हा संघर्ष चाळीसगावकरांना नको असेल तर भाजपाला सत्ता द्या, आमदार चव्हाण यांचा दावा. आमदार मंगेश चव्हाण यांनी चाळीसगावला कुटुंब मानून काम करत असल्याचे सांगत गेल्या तीन वर्षांत शास्त्रीनगर परिसरात वीस ते बावीस विकासकामे, रस्ते, उद्याने पूर्ण केल्याचा दावा केला. दयानंद ते खरजई नाका रस्त्याचे काँक्रिटीकरणही लवकरच पूर्ण होईल, असे त्यांनी सांगितले. विकासावर ठाम राहण्याचे आवाहन. विरोधक जात, धर्म आणि भावनिक मुद्दे आणून दिशाभूल करतील, मात्र मतदारांनी विकासाच्या मुद्द्यावर ठाम राहावे, असे आवाहन आमदार चव्हाण यांनी केले. या सभेला खासदार स्मिताताई वाघ, भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.